एका आदित्यरानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नगकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला? उतशील, मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यवान उठावं, सचीळ स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाचा आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघानं मंडळ करावं, सहा सुतांचं सातू करावं, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फूल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप, मेहून जेनू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडकळ सरी द्यावी. ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जातेवेळीस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नकोस, कापू नकोस, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, भटकी कराल? राणी म्हणाली, दासी करीत नाही, भटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकींना बसावयाला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसावयाला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे.
ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत होती. इकडे दारिद्र्य जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे. तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसावयाला दिलं. जेवू खाऊ घातलं. कोहळा पोखरला. होनमोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हत्तीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवे दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी घेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसावयाला दिलं. जेवू खाऊ घातलं. काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नका, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेस सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसावयाला दिलं. जेवू खाऊ घातलं. नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला. ठेवू नकोस, विसरू नकोस म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं.
चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ-माखू घातलं. पितांबर नेसावयाला दिलं. जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपात आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं, पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही प्रधानाला नेऊन घरी नेलं. न्हाऊ घातलं, माखू घातलं. पाटाचा बेसावयाला दिला. प्रधानाची राणी आदितवारची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापिणी. बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाचं राणीनं विचारलं. त्याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावणमास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आले, चामर आले, पाईक आले, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईक कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघता तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकांना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढला. आपलं पान वाढून घेतलं. ते कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिठा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का त्याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून जो राजाकडे आला तशी सहा मोत्यांची राणीनं घेऊन तिला तीन दिली. आपण तीन हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती. ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकताच एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेला. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपण पान वाढलं. तेव्हा कहाणीची आठवण आली. काय रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली.
आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं सहा मोती घेऊन तीन त्याला दिली, स्वतः तीन घेतली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्यानं ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेला. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. आमच्या बाईची कहाणी ऐक. का रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलांसाठी रडत आहे. बघ येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला. डोहात बुडाला होता तो आला. सर्पानं खाल्ला होता तोही आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढं चौथा मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांनाही वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. काय रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, कहाणी नाही. काना डोळा मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होऊन तो उताणा केला. सहा मोत्या होती. तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवून तिने तीन मोती आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आले. स्वयंपाक केला. सूर्यनारायणाला जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापवलं. पटसपक्वान्न जेवायला केलं. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांनी पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणाच्या पापिणीचे केस आहेत? राजाची राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावर वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीनं. सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विकल्याला, राजाच्या राणीला, माळ्याला.
म्हातारीला कोणा डोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा सर्वां तुम्हा आम्हाला होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.